City news, वसा जनसेवेचा.
पुण्यातील अमोडिया कंपनीच्या 1800 कोटींच्या जमीन व्यवहारासारखंच एक धक्कादायक घोटाळा आता बुलढाण्यात उघडकीस येत आहे. बुलढाणा तालुक्यातील डोंगरखंडाळा गावातील तारे परिवाराच्या सामूहिक 28 एकर शेतीपैकी तब्बल 14 एकर जमीन नियमाबाह्य पद्धतीने छत्रपती संभाजीनगर येथील कंत्राटदार महेंद्र राऊत यांच्या नावावर खरेदी झाल्याचा गंभीर आरोप तारे यांनी केलाय. तारे परिवाराने घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही जमीन अजून हस्से वाटणी न झालेली असताना तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांच्या संगनमताने खोटे कागद तयार करून जमीन बेकायदेशीररित्या विकली गेली आहे, असा स्फोटक आरोप करण्यात आला. या घोटाळ्यामागे स्थानिक राजकीय दबाव आणि आर्थिक व्यवहारांचा मोठा खेळ असल्याची चर्चा बुलढाण्यात चांगलीच रंगली आहे. तारे परिवाराने प्रशासनाकडे न्यायाची मागणी करत या प्रकरणाची सखोल चौकशी व दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मी राहुल तारे. आमची बुलढाणा जिल्ह्यात डोंगरखंडाळा तालुक्या, आपल्या बुलढाणा तालुक्यामध्ये डोंगरखंडाळा या ठिकाणी सामायिक शेती आहे. 11 हेक्टर 31 आर शेती आहे. आमच्या शेतीच्या आजपर्यंत कुठल्याच वाटणी झालेल्या नाही. आमच्या शेतामध्ये जवळपास 23-24 वारस आहेत. सातबाऱ्यात त्याची नावं लागली आहेत आणि याच्याशिवाय अनेक वारस आहेत, ते वारस लागायचे बाकी आहेत त्या शेतामध्ये आणि कुठलीही वाटणी न होता याबाबत कोर्टात प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि त्या प्रकरणामध्ये
दुसरीकडे या प्रकरणात संबंधित अधिकारी गप्प बसले आहेत, तर राऊत यांच्याकडूनही कोणतीही प्रक्रिया आलेली नाही.
माझं नाव महेंद्र राऊत. मी छत्रपती संभाजीनगरला असतो. मी गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर आहे. साहेब, ही जी जमीन आहे ही पुण्याच्या एका व्यक्तीच्या नावावर होती, जे की जे आरोप करताय त्यांचे ते नातेवाईक आहेत. रीतसर सातबाऱ्यामध्ये त्यांचं नाव होतं, फेरफारमध्ये त्यांचं नाव आहे, जुन्या त्यांच्या रजिस्टर होत्या. मी रीतसर बुलढाण्याच्या रजिस्टर ऑफिसमधून सगळी माहिती काढून रीतसर रजिस्ट्री केली. रजिस्ट्री केल्यानंतर मंडळ अधिकारी, तलाठी यांच्याकडे देऊन माझा सातबारा फेरफारही करून घेतला.
या 14 एकर शेतीच्या व्यवहारामागे नक्की कोण, कोणाच्या दबावाखाली झाला हा सौदा? सिटी न्यूज लवकरच उघड करणार या संपूर्ण प्रकरणाचा गुंतागुंतीचं रहस्य. अजून बरेच काही पुढील सत्रात. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.